राजनाथ सिंह हे जम्मू काश्मीर दौऱ्यावरती आहेत. ते जम्मू काश्मीरमध्ये पोहोचलेले आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे जम्मू काश्मीरमध्ये पोहोचलेले आहेत. आज सैनिकांसोबत संवाद साधतील, भेट घेणार आहेत आणि ऑपरेशन सिंदूर नंतर हा पहिलाच दौरा राजनाथ सिंह यांचा आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे जम्मू काश्मीरमध्ये पोहोचलेले आहेत. राजनाथ सिंह सैनिकांच्या भेटीला गेलेले आहेत. सैनिकांजवळ संवाद देखील ते साधणार आहेत आणि ऑपरेशन सिंदूर नंतर हा त्यांचा पहिला दौरा आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे जम्मू काश्मीरमध्ये पोहोचलेले आहेत. ऑपरेशन सिंदूर नंतर राजनाथ सिंह यांचा हा पहिलाच दौरा आहे. दरम्यान जम्मू काश्मीरच्या त्रालमध्येही चकमक सुरू आहे. गेल्या 5 तासापासून ही चकमक सुरू आहे आणि या चकमकीवरती राजनाथ सिंह हे काय बोलतील, नेमकी काय प्रतिक्रिया देतील याकडे देखील लक्ष आहे. आणि ह्या चकमकीमध्ये आतापर्यंत 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यामध्ये भारतीय सैनिकांना यश आलेलं आहे. राजनाथ सिंह हे आज जम्मू काश्मीर दौऱ्यावरती आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे श्रीनगर दौऱ्यावरती आहेत. ते जम्मू काश्मीरमध्ये पोहोचले आहेत आणि सैनिकांजवळ ते संवाद साधत आहेत, भेटीगाठी आहेत आणि त्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेल्या चकमकीवरती ते काय भाष्य करणार आहेत हे देखील पाहावं लागणार आहे. जुनेद मुख्तार आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. जुनेद, राजनाथ सिंह हे आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावरती आहेत, सविस्तर तपशील. जुनेद, राजनाथ सिंह आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावरती आहेत.
जी बिल्कुल, मैं आपको बता दूं, डिफेंस मिनिस्टर जो है राजनाथ सिंह आज जम्मू कश्मीर के दौरे पे हैं और मैं आपको बता दूं यहाँ पे वो आला सतह की बताया यही जा रहा है कि यहाँ पे वो आला सतह की मीटिंग बुलाएंगे जिसमें वो जम्मू कश्मीर पुलिस और एयरफोर्स के जो अधिकारी है, आला अधिकारी है, वो उस मीटिंग में शामिल होंगे। आपको बता दूं कि सूत्र के हवाले से ये भी खबर आ रही है कि Rajnath Singh line of control का भी दौरा कर सकते हैं, जहां पे वो जायजा लेंगे कि किस तरीके से जो सीज फायर वायलेशन हुई थी पाकिस्तान द्वारा, तो वहां पे जो लाइन ऑफ कंट्रोल के जो आखिरी गांव है वहां का भी, चाहे वो कुपवाड़ा हो या उरी सेक्टर हो, वहां का भी दौरा कर सकते हैं। आपको बता दूं राजनाथ सिंह डिफेंस मिनिस्टर जो है वो आज जम्मू कश्मीर दौरे पे है और यहाँ पे वो आला सतह की मीटिंग भी की जा रही है। आपको बता दूं लगातार जो है डिफेंस मिनिस्टर जो राजनाथ सिंह जो है आला सतह की मीटिंग जो है दिल्ली में भी बुलाई जा रही है। वही आज वो कश्मीर दौरे पे हैं और कश्मीर दौरे के बताया यही जा रहा है वो जम्मू भी जाएंगे, उसके बाद जम्मू के बाद जो वो श्रीनगर आ रहे हैं और यहाँ से वो फॉरवर्ड पोस्ट जो है लाइन ऑफ कंट्रोल पे वहां से जो है फौज के साथ मुलाकात भी करेंगे।
जी
जी।
धन्यवाद जुनेद, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.